अर्थातच IPL म्हणजे इंडियन प्रीमियर लीग आणि इंडियन प्रीमियर लीग सुरू करण्यापाठीमागचा जो काही उद्देश होता, तर तो उद्देश हा होता की इंडियामधलं क्रिकेटचं जे टॅलेंट आहे ते हंट केल्या जावं, ते शोधल्या जावं आणि ते शोधल्या गेल्यानंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्तरावर जे काही आहे भारतीय टीमसाठी त्याचा कुठेतरी फायदा उचलला जावा. पण गेल्या काही वर्षांमध्ये IPLची वाढलेली स्पर्धा आणि मोठ्या मोठ्या फ्रँचायझीचे झालेले नावं आणि त्यांची IPL trophy जिंकण्यासाठीची जी काही चुरस लागलेली आहे, तर या चुरशीच्या लढाईमध्ये कुठेतरी आता IPL त्याच्या बेसिक संकल्पनेपासून दूर गेलं आहे का, हा प्रश्नचिन्ह पडल्याशिवाय आपल्याला राहत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे IPLमध्ये फॉरेनर्स खेळाडूंवर लागत असलेली बोली. दरवेळेस हे पाहायला मिळालं आहे की IPL ऑक्शनमध्ये फॉरेनर्स जे काही ऑलरेडी एस्टॅब्लिश खेळाडू आहेत, ज्यांचा इंटरनॅशनली चांगला परफॉर्मन्स दरवेळेस पाहायला मिळतो, तर त्यांच्यावरती अधिकाधिक बोली लागल्याची पाहायला मिळते. याच्या आधी कॅमरन ग्रीन असेल, ट्रेंट बोल्ट असेल किंवा इतर दुसरे खेळाडू असतील आणि यावर्षी सध्या हायेस्ट बीड लागलेला मिशेल स्टार्क असेल, ज्याच्यावर तब्बल 24 कोटी 75 लाख इतक्या अमाऊंटमध्ये बोली लागलेली पाहायला मिळते. दुसऱ्या नंबरवर स्थान जे पटकावलं हायेस्ट बोलीचा, तो आहे पॅट कमिन्स, अर्थात ऑस्ट्रेलियाचा कर्णधार. ऑस्ट्रेलियाच्या या कर्णधाराकडे काय नाही आहे? सध्याच्या घडीला त्याने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकलेली आहे, ॲशेस जिंकलेले आहेत त्याने, त्यासोबतच यावर्षी वर्ल्ड कपसुद्धा जिंकला. तर अशा सगळ्या गोष्टी असताना कुठेतरी ह्या सगळ्या ऑलरेडी एस्टॅब्लिश्ड प्लेयरवर ज्या काही बोली लागत आहेत, तर त्या बोलींमुळे एक प्रश्नचिन्ह नक्कीच निर्माण झालं आहे की मग इंडियातल्या टॅलेंटचं काय, इंडियातलं टॅलेंट हंट कोणी करायचं? तर याबाबत मी तुम्हाला एक चांगली बातमी देणार आहे, ते म्हणजे समीर रिझवी हे नाव अर्थात उत्तर प्रदेशसाठी खेळणारा एक तरुण पोराचं आहे आणि याबाबत याच्यावरती जी काही बोली लावली आहे तर ते चेन्नई सुपर किंग्ज या संघानं. आणि आत्तापर्यंत रणजी प्लेयर्समधून जे काही प्लेयर्स उचलले गेलेले आहेत उत्तर प्रदेशसारख्या टीमकडून खेळण्यासाठी, तर समीर रिझवीला चक्क तब्बल 8 कोटी इतक्या अमाऊंटची बीड लागली आणि एवढ्या अमाऊंटमध्ये चेन्नई सुपर किंग्ज संघानं त्याला आपल्या टीममध्ये जे काही आहे ते सामील करून घेतलेलं आहे. तर नक्कीच कुठेतरी एक प्रकारे यंगस्टर्ससाठी ही चांगली बाब आहे. दुसरीकडे यश गुजरात टायटन्समध्ये लास्ट टाईम भरपूर मार पडल्यानंतर हार्दिक पांड्याने एकही सामना खेळवला नव्हता, तर बॉलिंग निश्चितच चांगली आहे, पण तो दिवस त्याचा खराब होता. तर अशा या 5 कोटीची चांगली बीड लागली आहे आणि RCBनी त्याला विकत घेतल्याचं पाहायला मिळतं.
तर सोबतच असे काही जे नावं आहेत जे रणजी क्रिकेट खेळून येतात किंवा अंडर 19मधून खेळून येतात, तर त्या इंडियन प्लेयर्सची बोली लागते किंवा त्यांना अंतिम 30मध्ये डेफिनेटली IPLकडून सिलेक्ट केल्या जातं आहे. पण कुठेतरी काही प्रमाणात त्यांचा तितका पुरेसा वापर IPLच्या सशक्त फ्रँचायझीजकडून पाहायला मिळत नाही. मुंबई इंडियन्सचा संघ पाहिला तर त्यांनी 2015 साली जसप्रीत बुमराह, हार्दिक पांड्या ही अशी नावे टीमला डेफिनेटली दिली. त्यानंतर मुंबई इंडियन्सने ईशान किशन, सूर्यकुमार यादव T20 लीगमध्ये खेळण्यासाठी अशी चांगली नावेही दिलेली आहेत. सोबतच बोलायला गेलं तर कोलकाता नाईट रायडर्स, तर कोलकाता नाईट रायडर्स या संघानं कमलेश नागरकोटी हा एक उत्तम खेळाडू दिला होता. त्यासोबतच त्यांनी शिवम दुबे हा सुद्धा खेळाडू दिला होता, ज्याने गेल्या वर्षी चेन्नई सुपर किंग्स संघाकडून खेळताना अगदी आपल्या जबरदस्त हिटिंगच्या फॉर्ममध्ये धमाका आणला होता. तर निश्चितच यंगस्टर्ससाठी हे कुठेतरी एक स्टेज प्लॅटफॉर्म बिल्ड करून देत आहेच, पण दुसरीकडे हाही मुद्दा उपस्थित राहतो की IPLमध्ये जे काही खेळाडूंची एक अमाऊंट पर्स केल्या जाते, त्यांना जी काही अमाऊंट दिल्या जाते, तर याच्यावरही कुठेतरी विचार विनिमय व्हायला हवा. तर निश्चितच IPLमध्ये कुठेतरी एक अमाऊंट जी आहे तर ही एक प्रकारे निश्चित केल्या जावी, त्याच्या पुढे फारशी अमाऊंट दिल्या जाऊ नये. कारण होत आहे काय की इंडियाचे प्लेयर्स तयार तर होत आहेत, बट गेल्या काही वर्षामध्ये टीम इंडियाचा अर्थात ICT Indian cricket टीमचा परफॉर्मन्स जो होतो आहे ICC इव्हेंट्समध्ये तो कुठेतरी रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोघांच्याच खांद्यावरती इतका डिपेंडेबल राहिला आहे की त्या दोघांच्या व्यतिरिक्त आपण कुठलीही ट्रॉफी जिंकू शकत नाही. आणि नॉकआउट मॅचेसमध्ये ज्यावेळेस आपण या दोघांसोबत खेळतो तर अपोजिट टीम जी असते ते नॉकआउट मॅचेसमध्ये या दोघांच्या विकेट्स लवकर मिळवून ताबा घेऊन जाते एखाद्या मॅचवर, एखाद्या गेमवर, आणि आपण डेफिनेटली तशा ठिकाणाहून बाहेर पडतो. विराट कोहली आणि रोहित शर्मा यांच्या कारकिर्दीत त्या दोघांनंतर असे टिकणारे, व्यवस्थित टीम इंडियाला सावरू शकणारे युवराज सिंग, सुरेश रैना किंवा मग हरभजन सिंग, झहीर खान यांच्यासारखे बॉलर्स आत्ता किंवा बॅट्समन किंवा मिडल ऑर्डर प्लेयर्स तयार होत नाहीत. याच्यावर कुठेतरी विचार डेफिनेटली केला गेला पाहिजे.